श्री विनायक सुझुकी कुडाळ ऑफरचा हंगाम. लोन एक्सचेंज मेळा. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. शंभर टक्के लोन, आठ हजार रुपयांपर्यंत इन्शुरन्स बेनिफिट, हायपोथिकेशन नाही. सर्व मोटरसायकलवर सुझुकीकडून दहा वर्षांची वाढीव हमी. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये मोटरसायकल खरेदी करण्याची सुवर्ण संधी. त्वरा करा, संधी मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ब्याऐंशी.
ज्या प्रकल्पाला आज नगरसेवक मंदार शिरसाट विरोध करत आहेत तो प्रकल्प त्यांच्या उपनगराध्यक्षपदाच्या कार्यकाळात म्हणजेच दोन हजार बावीसमध्ये मंजूर झाला होता. मग आता ते विरोध का करत आहेत असा प्रश्न नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर यांनी उपस्थित केला आहे.
मॅडम, आता जो कचरा प्रकल्पाचा विघटन प्रकल्प जो होणार आहे एम I D C, त्याला विरोध होतोय, त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
अं, मुळात आधी एमआयडीसीने रजिस्टर अग्रीमेंट करून आपल्याला जी नगरपंचायतच्या ताब्यात जागा दिलेली आहे त्यावर जो प्रोजेक्ट होणार आहे तिथे आपण काही मुळात अ, कचऱ्याचा डम्पिंग ग्राउंड असं काही करत नाही आहोत. तिकडे कचरा अ, ते- असं लोकांचं मत आहे की तिकडे डम्पिंग ग्राउंड करणार किंवा तिकडे कचरा नेऊन साठवणार, तर तसं काही होणार नाही आहे. त्याच्यावर फक्त प्रकल्प होणार आहे. तर त्यांचा आधी मला मी लोकांचं पहिलं अ, म्हणजे जो गैरसमज आहे तो दूर करू इच्छिते की तिकडे काही डम्पिंग ग्राउंड आपण करणार नाही आहोत. कचऱ्यावरचा प्रकल्प आहे तो आपण तिथे सुरू करणार आहोत. जी जागा आम्हाला एमआयडीसीने आमच्या ताब्यात दिलेली आहे त्याच्यावर आपण करतो.
आणि याच उपोषणाच्या उपोषणाच्या तिकडे आता सध्या म- मंदार शिरसाट नगरसेवक आणि आपले उपनगराध्यक्ष किरण शिंदे हे देखील त्यांना सपोर्ट करायचे थांबले आहे. आता आपलं त्याच्याबद्दल काय मत आहे?
साहेब बघा, मुळात आधी अ, आपल्याला जो हा एमआयडीसीने दिलेला आहे, जागा जी दिलेली आहे, त्याचा व्यवहार अठ्ठावीस एप्रिल दोन हजार बावीस या दिवशी पूर्ण व्यवहार त्यांचा झालेला होता. तेव्हा मुळात सत्ता सत्तेवर मी इथे नव्हती नगराध्यक्ष म्हणून, अ, करोल मॅडम असतील, करोल मॅडम होत्या आणि मंदार शिरसाट हे उपनगराध्यक्ष म्हणून होते. त्यावेळी त्यांनी मग विरोध करायला हवा होता आणि शिंदे पण तेव्हा तिकडचे नगरसेवक होते, स्थानिक नगर, तेव्हाच विरोध करायला हवा होता. आता करून उपयोग काय आहे? त्यांच्याच मुळात ते जेव्हा होते तेव्हाच अ, जागेचा व्यवहार करून एमआयडीसीने आपल्याला जागा ताब्यात दिलेली आहे. आणि जसं आमदार साहेबांनी सांगितलेलं आहे की तिकडच्या अ, स्थानिक लोकांशी त्या दिवशी त्यांचं बोलणं झालं की काही कोणताही प्रॉब्लेम त्यांना नाही होणार, कोणताही त्रास नाही होणार, असा आपण प्रोजेक्ट उभारणार आहोत तिकडे. अ, त्या दृष्टिकोनात आम्ही पुढे अ, वाटचाल करतोय.
ग्रामस्थांचं म्हणणं होतं की डेमो दाखवायला आमदार साहेबांनी सांगितलेला, मात्र नगर नगरपंचायतीने तो दाखवला नाही.
नाही साहेब, काय आहे, त्या दिवशी जेव्हा ग्रामस्थांनी आमदार साहेबांची भेट घेतली तेव्हा त्याच दिवशी संध्याकाळी चार वाजता रेस्ट हाऊसला, एम I D C rest हाऊसला आपण तो डेमो दाखवणार असतो, जो आपला प्रोजेक्ट आहे तो दाखवणार असतो. तर ते जे भेटायला आले आमदार साहेबांना, एम I D C जे कोणी विश्वस्त होते ते, त्यांना आम्ही चार वाजता तेव्हा यायला सांगितलेलं. आमची सगळी टीम, आमचे अधिकारी, आमचे सगळे नगरसेवक तिकडे आम्ही उपलब्ध होतो त्या जागेवर, पण समोरून कोण आलेच नाही. आम्ही चार ते सहा वाजेपर्यंत एमआयडीसीत रेस्ट हाऊसला होतो, पण ते आलेच नाहीत बघायला काही. तरी पण त्यांना आम्ही सांगतो, अजूनही काय असेल तुम्ही आम्हाला तारीख द्या, आम्ही आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्ही या इथे बघा नगरपंचायतला, आम्ही तुम्हाला डेमो दाखवू शकतो, जो काही प्रोजेक्ट आहे ते आम्ही तुम्हाला दाखवतो, जे प्रेझेंटेशन असेल ते. पण मुळात काय आहे, बघायच्या आधी विरोध करणे हे साहेब जरा बरोबर नाही. काहीतरी आम्ही तुम्हाला त्रास होईल असा कुठलाच प्रोजेक्ट तिकडे आणणार नाही आहोत.